नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
एखाद्या रुग्णालयाची गुणवत्ता ही तेथील रुग्णांना मिळणाऱ्या सोयीसुविधा व कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेनुसार ठरते. अशात गुणवत्ता आश्वासन कार्यक्रम हे रुग्णालय व तेथील आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेच्या गुणवत्तेची पायरी उंचवण्यास मदत करतात. अशीच एक कार्यशाळा ठाणे जिल्ह्यातील सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे येथे आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्यसंपर्क डॉक्टर मृणाली राहुड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या कार्यशाळेत त्यांचे सत्र फार मोलाचे ठरले. या प्रसंगी अस्थिरोग तज्ज्ञ वर्ग एक डॉक्टर प्रसाद भंडारी यांनी त्यांच्या दिलखुलास हसतखेळत शैलीने उपस्थितांना गुणवत्ता आश्वासक कार्यक्रमाबाबत उत्कृष्ट माहिती दिली. सोबत गुणवत्ता आश्वासक समितीच्या सदस्यांनी आपापले विषय घेऊन सर्व उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रोत्साहन वाढवले. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.